फोन किए.
वो बोल रहे, मैंने चार कॉल किए अंकल को, अंकल बोल रहे नहीं हुआ, नहीं हुआ.
नहीं नहीं.
गोळ्या घेऊन आला, अन्न पचायच्या, अन्न पचलं, दिवसभर जुलाब झाले. तर गाईज, आमची गाडी सापडत नाहीये. ये क्या बात हुई आज की चांदनी में? सापडली का? Guys, welcome to my channel. So आजचा व्लॉग आहे अचानक भयानक आणि कधीतरी खूप दिवसाने अं, मला खूप असं झालं होतं की कधी व्लॉग बनवेल, तर फायनली आज मी व्लॉग बनवते आहे. रात्रीचा व्लॉग आहे आणि मी काय काय करते, मी लॅबमध्ये काय करते आणि तिथून तिथे कोण कोण काम करतं आहे हे सगळं या व्लॉगमध्ये दाखवते आहे. आणि त्यांना पण जे नाईट ड्युटीला असतात त्यांना मी अचानक घेतलं आहे, अचानक भयानक, पण मस्त जमलं आहे आमचा हा व्हिडिओ. तर अ, हा व्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा. मी काय करते हे तुम्हाला ह्या व्लॉगमध्ये दाखवणार आहे. अ, बाहेरचाच व्लॉग आहे आज, किचन बिचनमधला नाही आहे, पण अ, मस्त आहे. तर अ, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि खूप सारं प्रेम द्या. हाय गाईज, सो मी माझ्या लॅबमध्ये आहे आत्ता आणि मी व्हिडिओ शूट करते आहे. दोन दिवस झालं मी व्हिडिओ शूट केले नाहीत. मला खूप असं कसं तरी होतं आहे की मी कधी व्हिडिओ शूट करेल, व्लॉग शूट करेल आणि अपलोड करेल. आणि दोन तीन दिवस झाले व्लॉग कुठलाच आला नाही आहे आणि मला माहिती आहे तुम्ही सगळे वाट बघत असता माझ्या व्लॉगची. तर फायनली मी आज असं ठरवलं की मी आज लॅबमधून व्लॉग स्टार्ट करते, कारण निवांत बसलेली होते. आणि अ, तसंही आदित्यला मॉर्निंग शिफ्ट चालू झाली आहे. मॉर्निंग शिफ्टमुळे तो मला सकाळी भेटत नाही आणि व्हिडिओ काढायला कोण नसतं. एकटी कसं मॅनेज करू हे मला कळत नाही आहे. सो जोपर्यंत सवय नाही लागत स्वतः एकटीने व्हिडिओ काढायची तोपर्यंत मी ट्राय करते की अ, मी रात्री व्हिडिओ बनवेन. तर आता वाजले आहेत अ, साडेसहा. आठ वाजता माझं ऑफिस सुटेल, त्यानंतरनं मी जाणार आहे अल्ट्रेशनला आणि त्याच्यानंतरनं मग घरी जातो आहे, स्वयंपाक करते की मग ब्लाऊज अल्टर झाल्यानंतरनं बाहेरच जेवतो आहे. असा काही प्लॅन नाही अजून बाहेर जेवायचा. आदित्यशी काही बोलणं पण नाही झालेलं आहे माझं. तो दुपारी घरी गेला आहे, झोपला असेल आता, सर त्याला डिस्टर्ब नाही करत. तो येणार आहे मला घ्यायला, त्याच्यानंतर ना आम्ही ठरवूच. आणि तुम्ही हा व्लॉग कंटिन्यू बघा, तुम्हाला खूप मज्जा येईल आणि खूप दिवसांनी व्लॉग येतोय त्यासाठी सॉरी. या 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 न- काय not not clicked, not clicked.
Not flashed, not flashed, not flashed, not clicked, not flashed.
आज मी तुम्हाला फेमस करूनच सोडणार आहे.
काय बसला की नाही पंच? पंच बसला की नाही?
आज तुमचा बसला बसला, बरोबर बसला, न सांगता बसला.
Not flashed नाही.
मी मी कॉल करणार होते सिद्धार्थ सर, मी कॅमेरा चालू ठेवणार आहे.
अरे
<laughs> कॅमेरा चालू आहे.
अहो, राहू दे राहू दे, कशाला काय.
तुम्ही फेमस व्हाल ना, तेवढे चार लोक बघतील कोण आहे हा माणूस.
अरे बापरे. हो हो. हे नवीन अं, काय म्हणते याचं नाव, प्राणी कोण?
आ, आ?
हा प्राणी नवीन, हा प्राणी कोण नाही का?
हा नवीन प्राणी कोण आहे? मी vlog चालू केलाय.
Not flashed, not
Not not clicked, not clicked.
not clicked.
Vlog चालू केलाय आत्ताच इथून.
अरे बापरे, हो का?
हा, म्हणून मी रेडी बसले होते, दोन तीन मिनिटं वाट बघती कधी येणार आहे सिद्धार्थ सर.
हा हा.
कॅमेरा असाच पकडून ठेवला होता.
नाही, इकडे ट्रॅफिक भरपूर आज म्हणून मला थोडं पाच दहा मिनिटं.
हा का? आधी आले का?
हा, आले बाहेर.
आलेत का?
चला, जा जा जा.
चला जाते मग. सिद्धार्थ सरांना फुल फेमस करणार आहे आता.
हो, thank you.
मस्त त्यांना Video मध्ये घेतलंय.
हो हो हो.
माणूस हा आमचा रोज मला पाच मिनिटं लवकर सोडतो.
कर कर कर.
<laughs> चला बाय बाय. ओर काय नाहीये. तर माझा नवरा आलाय मला घ्यायला. अय नवऱ्या भावऱ्या, गेले होते का तुम्ही अपॉइंटमेंट घ्यायला?
हा, जाऊन घेऊन आलो. तिथं नाही आहे पण ते एम आर I Sadashiv पेठेत आहे त्यांचं.
कधीची? मग कुठे? आयो,
तिथे गेलो, इथनंच अपॉइंटमेंट त्याने तिकडची दिली.
कधीची?
सात तारखेची.
सातला संडे.
मग सातला मला सुट्टी आहे.
शिट यार, गावाला जायचं होतं सॅटरडेला रात्री सहाला रात्री.
मग उद्याची घेतो.
असं कसं काय?
चेंज करून उद्याची घेतो संध्याकाळची. फोन नंबर दिलाय त्यांनी.
दिलाय का?
हा.
आणि किती अमाऊंट काय?
तीन हजार रुपये.
तीन हजार रुपये. जाऊ दे चल बाई, गरीब माणसं आहे आपण, तीन हजार रुपये ते आहे.
हा ना.
अयो, ए याच्या आधी व्हिडिओ काढलाय तेव्हा पण असं काहीतरी झालेलं आहे ना, झालंय ना, सेम झालंय. मला वाटलं मी स्वप्नच बघितलंय. तर गाईज माझ्या नवऱ्याचं तोंड आलंय, नाजूक आहे एक नंबरची. अं, पोटात थांब बर का, थांब, मला मी स्वतःला घेते पहिली, थांब. सा काय सासरी आलेला मस्त जावई बापूने आमरस बिमरस खाल्ला, तो पचला नाही. दोन दिवस झालं डायजेस्टिव्ह डायजेस्टिव्ह सिस्टीम काम करत नव्हती, खाल्लेलं पचत नव्हतं, म्हणून मेडिकल मधून दोन गोळ्या घेऊन आला. अन्न पचायच्या, अन्न पचलं, दिवसभर जुलाब झाले. <laughs> जुलाब झाले त्या गोळ्या खाऊन खाऊन त्याला ताप आला. त्या गोळ्या दोनच गोळ्यांनी एक दिवसात तब्येत डाऊन, ताप आला, तोंड आलंय.
हा.
चार दिवस मला तोंडाचं दाखवतोय.
आमरस नाही खायचा आता. आंबे पण नाही खायचे.
मम्मी म्हंटली आमरस करू. पप्पांचा दुपारी फोन आला होता.
नाही नाही.
नाही
तुमचं तुम्ही खाव.
काय माणूस आहे. तर गाईज लय दिवसांनी ब्लॉग शूट करतीये. ह्या पोराच्या ह्या पोराला सुट्टी नाही ना, तर मला बिलकुल वेळ भेटाना ब्लॉग शूट करायला. आणि मी एक नंबरची आळशी पण आहे आणि मला एकटीला काय बोलून काय बनवू असं होऊन जातं.
हा.
आधी असल्यावर मज्जा येते. आणि तुम्हाला पण माझ्या ब्लॉग मध्ये नवीन नवीन माणसंच बघायला आवडतात, तुम्हाला काय मी आवडतच नाही.
हा ना, आणला का ब्लाऊज?
हो.
तर हा ब्लाऊज ब्लाऊज आहे, वेल्वेटचा ब्लाऊज मी ऑनलाईन मागवला होता. तर तो आता मी अल्टर करायला चालली आहे, कारण तो माझ्या साईजचा नाही आहे, थर्टी एट साईजचा आहे आणि माझी थर्टी टू आहे. तर आपण बघू होतोय की नाही अल्टर, नाही तर रिटर्न. चलो.
चला. गाडी कुठे सांग तू?
हा
गाडी कुठे सांग.
काय माहिती
शोधून दाखव. शोधून दाखवले पाच रुपये तुला. येत आहे होय. बर.
तुम्हाला काय वाटलं?
हा का?
कुठून जायचंय?
पुढनं पुढनं पुढनं.
लय गर्दी आज,
मग त्यामुळंच.
तो द्यायचा पण नाही लवकर बंद.
हा ना, आज गर्दीमुळे देत देईल का नाही ते पण भरोसा नाहीये.
हा ना, उद्या फ्रायडे परत तो नसेल.
फ्रायडे म्हणल्यावर अं, नमाजला ते जातात.
हा, आणि सॅटरडेला आपल्याला जायचं.
हो.
कहाँ पे?
कहाँ पे है?
हाँ,
आपने क्यों नहीं अभी तक अ, फोन किए? और
वो बोल रहे मैंने चार कॉल किए अंकल को, अंकल बोल रहे नहीं हुआ नहीं हुआ.
अरे नहीं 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 कभी मेरे पास फोन फोन ही नहीं आया इनका.
नहीं, मैं मैं उस दिन उस दिन मैं आके गया, यहाँ से फोन लगाया, फोन स्विच ऑफ. आप गए थे रोजा छोड़ने घर.
नहीं, तो रोजा खोलने के टाइम है. हम्म, तो मैं ना रोजा
<laughs>
देखो क्या बोल रहे हैं, पुलिस में देंगे. <laughs> ये एक टॉप है, उनको बोलो चार सौ पाँच सौ रुपए का पुलिस में देंगे वीडियो.
जाने दो ना उनको बोलो ये.
<laughs> अंकल एक ब्लाउज लाई हूँ, मुझे वो अर्जेंट फिटिंग करके चाहिए, प्रॉपर चाहिए, पर आप जैसे करते हो ना वैसे.
अर्जेंट है.
हाँ,
क्यों तो कल कल गांव जाने का है.
कल गाँव जा रही हूँ, गुड़ी पाड़वा के लिए जा रही हूँ, पर कल जा रही हूँ, मुझे चाहिए. मत देखो इधर उधर, वो टॉप तो लेके गए <laughs> लेके गए वो टॉप इधर से, उसी दिन लेके गए.
नहीं मिलता. नहीं नहीं है. कब?
<laughs>
मैं वही बोला है कि टॉप किधर है, किधर है, फिर मैं सोचा कि भाई.
लेके गए उधर से, यहाँ पे ही पड़ा था, उन्होंने फोटो भेजा, ये क्या मैंने
हाँ. ऐसे खड़ी बात.
पाणी पिली नसेल दिवसभर. हम्म.
लय पिले नाही, दुखत असेल.
लय शहाणी.
आज खाल्लंय जास्त, मी लय खाल्लंय, मला पचलंच नाही.
हा का?
सकाळी मेदूवडा खाल्ला, दुपारी राईस खाल्ला फक्त, तरी पण काय माहिती.
हम्म. हम्म, बर.
गाईज, खूप गर्दी आहे कॅम्पमध्ये आणि आम्ही अंकलकडे आलोय. अंकलचं शॉप आहे तीनशे ऐंशी. खूप छान अल्टर करून देतात. तर त्यांच्याकडे आता माप दिलंय, तर ते अल्टर कर करतात ते इन्स्टंटमध्ये. तर मस्त खूप छान प्रॉपर करतात म्हणून इकडे आली आहे, नाहीतर गर्दी खूप आहे ईदमुळे इकडे. आहे गुढीपाडव्याला घालायला. मी मम्मीची अशा कलरची साडी
कितीला आहे?
साडेसातशे म्हणते, देतील ना कमी करून, घ्या ना. कपडा तर बघा चांगला आहे,
मला नाही घ्यायचं, पैसे नाहीत माझ्याजवळ.
माझ्याकडे आहे.
नाही नाही नाही, मी एक रुपया नाही देणार तुला. हा.
तेवढे पाच द्या, पाच
नाही नाही, अजिबात नाही, ते पण देणार नाही मग. घेतले ना, बाद झाले की मग.
घेतले, दोन टॉप घेतले.
हा.
मला वाटलंच होतं मी इकडे आले का काहीतरी घेईन.
हा.
आवडले मग काही पण चांगले भेटले ना. म्हणजे हाँ, यूट्यूब पे रील भी बनाती हूँ.
ब्लॉगिंग करते हो.
हाँ क्या मेरे two thousand seventeen hundred followers, seventeen नहीं nineteen hundred two lakh two lakh हाँ sorry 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 two lakh two lakh two lakh nineteen thousand.
Two lakhs two thousand नाही.
हो का? अजून नाही घ्यायचंय तर घ्या आणि माझ्या ऍडव्हर्टाईज करा.
Shop number two two nine.
हो नाही बस, मला एवढंच दोन घ्यायचंय. टू टू नाईन ना कॅम्पमध्ये या नक्की टू टू नाईन शॉप नंबरमध्ये दीदीकडनं, लेन नंबर फोर, दीदीकडनं शॉपिंग करा.
हा, शॉप नंबर, लेन नंबर.
खूप छान छान डिझाईन्स आहेत तिच्याकडे. <laughs> नहीं यहाँ पे ज़्यादा नहीं लेती टॉप वगैरह, पर मुझे अच्छा
क्या है?
घाण करतोय आद्या.
और देखिए गला के
घाण नाही केलेलं, कुठं घाण दिसायला लागलं बघ.
मग
तो नीचे है ना,
खाऊन घेतोय का काय मग धागे काढलेले?
हा.
ऊपर दबाएंगे ना तो फिर यहाँ से शोल्डर कटना पड़ेगा, नहीं तो यहाँ पे ज़्यादा झोल मारेगा, उसको उठेगा।
हॅ हॅ मला भूक लागली रे बुके, माझी किडनी दुखती अरे.
तो देख लीजिए उसी हिसाब से मैंने बनाया है, तो सात इंच के
आता काय करू?
काढून
बराबर हुआ है, देख लीजिए नाप के भी देखिएगा।
काढून देऊ? वा रे वा, हुशार.
जाऊ दुकानात जाऊन मोबाईल घेऊन येतो.
ये इसका नया वाला के
मोबाईल घेऊन येता होय आणि मलाच गिफ्ट देता का काय?
मला नाही.
तो गला
तुम्हाला जा तिकडं बाई. नवरा माझा किडनीच्या मागं लागलाय हात धुवून आता.
तो देखिए उसको है ना, वो वो उसका जो ममता है ना वो छूटता है ज़्यादा, समझ रहे हैं?
देवा वाचव मला.
तो ममता को तोड़ के उसको बनाया है।
नाही. खूप छान ब्लाऊज फिटिंग केलाय अंकलने आणि ना माझ्या साईजचा ब्लाऊजच कुठे भेटत नाही. आणि मी ऑनलाईन दोन वेळा तो ब्लाऊज इतका आवडत होता मला ना, दोन वेळा बोलवला, मागवला आणि दोन वेळा कॅन्सल केला, म्हणजे रिटर्न पाठवलेला. आणि फायनली हा मी ब म्हटलं बघत बघते करूनच घेणार आहे. तर झालाय माझा ब्लाऊज नीट मस्त असा स्टिच करून, सॉरी अल्टर करून. तर मला खूप छान आज वाटतंय, सॅटिस्फॅक्शन सॅटिस्फॅक्शन हो ना. माझ्या नवऱ्याने शॉपिंग केली त्याच्यात.
हा.
हा तर गाईज, आमची गाडी सापडत नाहीये. ये क्या बात हुई आज की चांदनी में? सापडली का? ओ my God, गाडीच्या शेजारून आलोय आणि गाडी सापडे ना. कसं डोकं आहे ना, कसं डोकं आहे ना. म्हटलं गेली चोरीला गाडी. <laughs> हा ना, बापरे घाबरले ना मी बाबा. तू तर लय शिव्या दिली असते आद्या मला. सापडली गाईज, गाडी सापडली. पहिले तर फाटलीच होती, वाटलं सा हरवली गाडी. गाईज, तुम्हाला जेवणाचा प्लॅन सांगितला नव्हता ना, तर प्लॅन झालाय आमच्या दोघांचा. आम्ही बाहेर खातोय आज, कॅम्पमधल्या मदिना हॉटेलला खातोय. तर अं, छान भेटतं इथं जेवण, स्वस्त आणि मस्त असतंय. तर माझा नवरा मला सर्व करताना कायम कायम आमच्या इथं आलं की आम्ही माझा नवरा मला वाढत असतो ताट. है ना बाई, है ना? कुठली भाजी मागवली?
Veg Mughlai.
Veg Mughlai. Okay, veg Mughlai आणि रोटी पराठा, सॉरी. या खायला सगळ्यांनी. गाईज, आपण कच्चा डाव खेळतच नसतो. याच्यात मी हारणार होते, स्वतः जिंकणार होता, तर स्वतःच खेळत बसला. मी डाव सोडून गेले तरी जिंकला काय?
जिंकलो मी.
असा डाव नाही खेळत आपण, कळलं ना? असा कच्चा डाव खेळतच नाही, समजलं का?
हा.
सोडून जातो.
बर.
<laughs> लुडो खेळत होता माझा नवरा आणि त्याने मला लय वेळा मारलं आणि शेवटी माझा डाव फसत होता. माझे ना तीन कवड्या बाहेर होत्या, त्याच्या तीन आतमध्ये गेल्या होत्या, डाव सोडून गेले मग मी. तर आता जेवण झालंय आणि आता घरी चाललोय. ऋतूचा आणि मम्मीचा फोन येईलच, त्यांचा फोन यायच्या आधी घरी पोहोचायचंय मला. तर तुम्हाला ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा आणि खूप सारं प्रेम द्या आणि तुमचा आशीर्वाद असाच राहू द्या, कायम असाच सपोर्ट राहू द्या. आणि माझ्याकडे खरंच ना, मला मी दोन तीन दिवसापासून विचार विचार करत होते कसा बनवू ब्लॉग, कसा बनवू, तर आज फायनली मी हा ब्लॉग बनवलाय खास तुमच्यासाठी, कारण खूप गॅप नको होता मला तुमच्यामध्ये आणि माझ्यामध्ये. सो हा ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा आणि खूप सारं प्रेम द्या. लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. तिकडनं काय येणार आहे, सबस्क्राईब करा. Bye bye.